मित्रांनो, स्वागत आहे आपलं छोटा शेतकरी या यूट्यूब चॅनलला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. आज आपण पाहणार आहे आपल्या मागची मोसंबी, याची फळ गळ गळाबद्दल माहिती घेणार आहे आपण मित्रांनो. तर तुम्हाला दाखवू शकतो मी पुढं मा माझे जे एक एकरमध्ये दोनशे झाडं आहेत त्याची सगळी माहिती दाखवू शकतो. तुम्ही तर माझी झाडं बघू शकता, दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो, आपण एक एकरमध्ये दोनशे झाडाची लागवड केलेली. आता तुम्ही पाहू शकता हे आपल्या मोसंबीला असे फळं लागलेले, हे बघू शकता तुम्ही. हे पहा, सगळं दाट दाट झालेलं आहे झाड. आणि जी फळं समजा जी गळून पडतात ती कशामुळं पडतात? खाली काहीतरी पाहिजे, गवत पाहिजे, सोयाबीन पाहिजे. लहान झाडं असले तर तुम्ही सोयाबीन पेरू शकता, मोठ्या झाडं असले तर गवत कंपल्सरी गवत राहिलं पाहिजे. कारण का गवताना गारपणा राहतो. हे मुळ्या मुळ्यामुळं सध्या हे पहा तुम्ही बघू शकता आपण ही सोयाबीन पेरलेली. हे पहा सोयाबीन, सोयाबीन मळा तुम्ही कोणत्या बी झाडाखाली बघू शकता. हे पहा गळच नाही. हे आता हे झाड झाले, हे पहा गळ नाही आपल्या झाडाखाली. दाखवतो तुम्हाला आणखीन दोन तीन झाडं दाखवतो. हे बघू शकता, हे बघू शकता गळ नाही आपल्या झाडाखाली. तुम्ही पाहिलंच असेल आपल्या झाडाखाली गळ नाही. आपण राऊंड अप कधीच आणत नाही मित्रांनो, कारण राऊंड अपमुळे सगळ्यात जास्त गळ होती. काही काहीला फार सवय असते राऊंड अप आणायची. बागांचे एक राहतो गवत गिवत होत नाही, पण बागा पण गवत बी झालं तरी बी तुम्हाला जर वाटत असेल आपल्या बागात लय गवत झालं, एक वेळेस तुम्ही हे करा ना, कापून टाका गवत. कापून टाकल्यावर फायदा आहे, कारण जी गवताची जी समजा ही गवताची जी मुळ्या राहतात, ह्या मुळ्या इथून इथून जर गवत कापले तर मुळ्या खाली हे जे जंतू समजा विषाणू असते, किडे मकोडे, हे रानांना भुसभुशीत होतात, शिदुडं वगैरे. हे रानाने एकदम पौष्टिक आणि शेणखत, हे दरवर्षी झाडाला शेणखत असले की आपला माल वाढत वाढत जातो. तुम्ही बघू शकता हे गळच नाही झाडाला. मेन प्रॉब्लेम गळीचा म्हणजे गवत नाही काढायला पाहिजे आणि राऊंड अप नाही आणायला पाहिजे. गवत काढायचं झालं तुम्ही कापून काढू शकता गवत. दुसरा एक पर्याय मित्रांनो, हे ही गळीचं प्रमाण हे बुरशीमुळे बी वाढू शकतं मित्रांनो. आता काय काय मोसंब्याला ही अशी पहा दाखवतो तुम्हाला, ही अशी बुरशी आलेली राहते, हे पहा बघू शकता तुम्ही. आता ही मोसंबी जर दुसऱ्या मोसंबीला टच झाली तर तिला पण बुरशी येऊ शकते. त्यामुळे तात्काळ हिच्या एक कोणती बी औषधाची एक फवारणी घ्यायला पाहिजे. जर बुरशीनाशक बुरशीनाशकची एक फवारणी केली तुम्ही तर बराचसा गळीला फरक पडू शकतो. कारण ही एकमेकाला जर टच झाली, आता ही मोसंबी जर दुसऱ्या मोसंबीला टच झाली तर तिला पण बुरशी यायला चालू होती आणि ती बुरशी वाढत वाढत गेल्यामुळं फारसे झाडाचे नुकसान बघू शकता तुम्ही मित्रांनो. ही बुरशी म्हणजे असे बारीक बारीक किडे असते. आता हे किडे बघू शकता तुम्ही एकमेकाला ही जर दुसऱ्या मोसंबीला टच झाली तर परत ते या मोसंबीला ये- येऊ शकते. हे एक कारण गळीचं असू शकतं असू शकतं म्हणजे कंपल्सरी असतंच हे. हे गळीचं कारण आहे एक बुरशी येणं. आता हे काडीवर धावलं झाड, जास्त जास्त काड्या झाल्या तुमच्या बागात, तुम्ही दरवर्षी काड्या काढायला पाहिजे. हे एक मोठं म्हणजे तीन पथ्ये पाळले तुम्ही तर तुमच्या झाडाची शंभर टक्के गळ कमी होणार. दरवर्षी दरवर्षी तुम्हाला आवरे शिल्लक शिल्लक निघणार तुमचं. आता तुम्ही बघू शकताय हे बुरशी म्हणजे ही आता ही पांगत जाणारा व्हायरस आहे. हे व्हायरस म्हणजे असा पांगत असतो ह्यो की ह्या मोसंबी त्या मोसंबीला टच झाली जास्त बुरशी, असं झाडाला झाड असलं बुरशी वाढत जाणार, ती गळ शिल्लक होत जाणार आहे. हे बघू शकता तुम्ही विषाणू. आता आपल्या झाडाखाली आपण फवारणी फवारणी घ्यायची मित्रांनो. एक एक कोणती का होईना एक फवारणी केली ना आधी फुटाच्या टायमाला एक जर्शी वाढत आल्यावर आणि एक हार्वेस्टिंग करायच्या टायमाला अशा तीन फवारणी केल्या ना आपल्या झाडाची म्हणजे थोडेफार पैसे जातील आपले, पण मग माल बी शिल्लक निघेल आपला. पण कमी कमी दामात गळ होणार नाही ना एवढी गळ, गळीचं प्रमाण फार कमी होऊ शकतं मित्रांनो आपलं. हा तुम्ही बघू शकता आपण एक ह्युमिक ह्युमिक सोडलेले झाडाला ड्रीप वाटे आणि एकोणीस एकोणीस सोडलेले आणि सल्फरमध्ये सोडलेले थोडं. तर तुम्ही बघू शकता हे बा आपल्या शकता मित्रांनो आपण सोय ठेवतो झाडाची, त्यामुळे हे बघू शकता एका फांदीला किती किती मोसंबी आहे. एक फा बारीकशी फांदी तुम्हाला मोजून दाखवतो. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस अशा वीस मोसंब्या मित्रांनो एका फांदीला लागलेले आहे. तर एका एका फांदीला वीस मोसंब्या म्हणलं तर एका झाडाला नाही म्हणलं तर दोन क्विंटल मोसंब्या आपल्या प्रत्येक झाडाला आहे. छोटा शेतकरी या चॅनलला जर नवीन असाल तर कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.